म्हात्रे यांच्या निवडणूक प्रचारासाठी आणि आपल्या पक्षाच्या नियोजनासाठी या बैठकीत उपस्थित आपल्या राज्याचे माजी मंत्री आणि आपल्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय आमदार जितेंद्रजी आव्हाड साहेब माजी आमदार आमदारजी बरोड साहेब यांनी आताच आपल्यासाठी आपले विचार मांडले आणि आपले उमेदवार आदरणीय बळराव म्हात्रे सीता काशीनाथ पाटील मनोज सुरेश पवार प्रमोद पाटील मान्यवर आणि या बैठकीसाठी उपस्थित भावांना आणि बहिणीं महाविकास आघाडीचे उमेदवार अळवामा यांच्यासाठी आपल्याला आता गंमत कसायची आहे या ठिकाणी सर्वच समस्या मार्ग सॉरी या मध्ये आता बंधूंनी सांगितलं काय काय चालू आहे इथे आपले सातबाले समृद्धी महामार्ग जिथलं जरा कार्यालय अशा अनेक गोष्टींना त्यांनी हात घातला इथले खासदार इथले आमदार यांच्या विषयी आमदारांना वेळ आहे खासदारांचा विषय आहे त्यांनी केलेलं काम पस्तीस हजार कोटी वगैरे जे काही गोष्टी सांगितल्या त्याचा काही परिणाम या ठिकाणी झाला असं आपल्या सहित मला देखील वाटत नाही मी दोन तीन काही गोष्टींना त्या ठिकाणी वाचा थांबणार आहे संपूर्ण देशामध्ये भारतीय जनता पार्टीने काय हैदोस मांडलाय हे आपण सगळ्या उघड्या वेळ बघतो आहोत परंतु या भागातील सर्वसामान्य गोरगरीब माणसाला जेव्हा आपलं सरकार होत उद्धव साहेबांच त्या काळामध्ये महाआघाडी सरकारच्या काळामध्ये आपण त्यावेळेस भाताला भाव दिला सत्तावीसशे रुपये आज सरकार बदललं हे छोट उदाहरण आहे आपण इथले प्रामुख्याने भात शेती करणारे शेतकरी आहोत आपला मूळ संबंध त्याच्याशी येतो हो। एकशे सत्तर कलम राम मंदिर पाठवलं याचा राम आपल्या मनामध्ये परंतु या सामान्य माणसाच्या ताटामध्ये भाकरी येते जे जेवण सकाळ संध्याकाळ संपूर्ण जगाला लागतं तो देणारा कास्तकार म्हणजे आपला शेतकरी आहे आणि आपलं सरकार असताना आपण त्या काळामध्ये पंधरा हजार रुपये हेक्टरीत आपण आपल्या सरकारने गुन्हा दिला होता या सरकारने वीज दिला पण ती लोकांची दिशाभूल आपल्या काळामध्ये भाव होता एक चोवीसशे साठ रुपये आणि आता भाव आहे एकवीसशे साठ रुपये कितीचा फरक आहे तीनशे रुपयाचा आणि वीस हजार रुपये हेक्टरी यांनी आता जो दिला तो आपल्याला प्रति क्विंटल फक्त तीनशे रुपये पडतो तीनशे रुपये पडतो हे मी काय सांगतोय कारण मी त्या आदिवासी विकास महामंडळ संचालक आहे आणि त्यातल्या ज्या काही खुबी आहेत सरकार बदलल्यानंतर कसा परिणाम होतो आणि कसं जनतेला लुबारलं जातं हे मला आपल्याला सांगण्याचा प्रयत्न आहे आपल्या काळामध्ये सत्तावीसशे रुपये भाव आपण दिला वेळ बोनस वेळेवर दिला आपल्या सरकारने तेव्हा घोषणा केलेले पन्नास हजारचं अनुदान जे आपले नियमित कर्ज शेतकरी फिरतात त्यांना द्यायचं होतं की त्यासाठी राहून गेल्याने सरकार बदललं मागच्या अडीच वर्षामध्ये जितेंद्र आव्हाड आम्ही सगळे मंडळी सातत्याने सांगतो की नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्याला जे पन्नास हजार अनुदान आहे ते द्या निवडणूक आली सरकारचा संभाजी मिळाली पण त्यांनी ते दिलं नाही त्याचे दानच लागते दुसरा विषय आता या आमच्या साड्या आल्या आपल्या महिलांना साड्या आल्या त्या साड्याची किंमत आहे तीनशे पंचावन्न रुपये जीएसटी सर तीनशे पंचावन्न रुपये पण ती साडी कितीची आहे फक्त पन्नास ते साठ रुपयाची आहे की नाही म्हणजे सर्वसामान्य माणसाची थट्टा करण्याचं काम हे सरकार करत आहे दुसरा त्यांनी आणला आनंदाचा आता त्यामध्ये आपल्याला शंभर रुपये घेतले घेतले ना रवा चना डाळ हे जे किलो तेल बरोबर आहे ना आपलं सरकार असताना किंवा देवेंद्र फडणवीस सरकार दोन हजार चौदाच्या आधी आपलं काँग्रेस आणि एनसीपी सरकार असताना आपण कायदेस होतो तर आपण जे अंतोदेशाचे कुटुंब आहेत अंत्य खासधारको खावटी आणू द त्या काळामध्ये आपण द्यायचो पन्नास किलो तांदूळ पन्नास किलो गहू पाच किलो तूर किंवा उडीट डाळ पाच किलो तिखट पाच किलो हळद पाच किलो मसाला पाच किलो मीठ आणि तेव्हा द्यायचो आपण बारा अकराशे रुपये रोख सरकार आपलं उद्धव साहेबांचं आलं तेव्हा आपण हे जे खावटी ते आपण सर्व बदललं आणि खावटी अनुदान केलं साहेब असतील किंवा जे मंत्री असतील सगळ्यांनी ठराव केला आणि कोविडच्या काळामध्ये सुद्धा या देशावर या दे जगावर संकट असताना सुद्धा आपली तिजोरी खाली असताना सुद्धा आपण चारशे बासष्ट कोटी रुपये अकरा लाख पंचावन्न हजार कुटुंबांना आपण दिले त्याची रक्कम होती चार हजार रुपये प्रति कुटुंब दोन हजार रुपये खात्यामध्ये दोन हजार साहित्य हा दोन सरकारमधला दो फरक आहे त्यांनी शंभर रुपये घेऊन चार किलो धान्य क्रमांका दिलंय आणि आपण चार हजार रुपये लोक देऊन त्या ठिकाणी आपण देत होतो त्यामुळे म्हणतो म्हणतो अतिशय कोत्या मनाचं आहे सरकार आणि यांनी सत्तर आल्यापासून तुमचा तुमचं नुकसान केलेलं आहे त्यामुळे ज्या सर्वसामान्य शेतकरी कष्टकरी कामगार गोरगरीब माणसाला जी अपेक्षा होती जी असते सरकारकडनं सरकारी मायबाप असत त्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी न देऊन सरकारने हजारो कोटीचा घोटाळा करताना एकदम ओके त्यांच्या आमदारांना शंभर शंभर दोनशे कोणशे निधी त्या ठिकाणी दिला परंतु तो कसा दिला काय दिला हे मी सांगायची गरज नाही दहा दहा टक्के पैसे घेऊन त्यांचे आमदार आणि खासदार त्या ठिकाणी जनतेच्या योजनांचा पैसा ओरपाडण्याचं काम त्या ठिकाणी करत आहेत आणि म्हणून आपल्याला बदल करावा लागेल आपल्या हिताचं जेव्हा पवारसाहेब कृषी मंत्री होते त्या काळामध्ये एकाहत्तर हजार कोटीची गरज आपण दिली होती आपल्या सरकार आलं उद्धव साहेबांचं पवारसाहेबचा मंत्री होते तेव्हा सुद्धा आपण दहा हजार कोटी रुपये महात्मा फुले शेतकरी सन्मान योजना आणली आणि आपण दीड दोन लाख रुपये प्रत्येक शेतकऱ्याला आपण कर्जमाफी दिली यांना काही मागितलं हे मदत पैसा नाही शासन ना अतरित आहे परंतु रस्त्यांकरता जे रस्ते रस्त्याचे करत नाहीत त्याकरता मात्र हजारो कोटी रुपये देण्याचं काम हे करतात जिथे बुलेट ट्रेनला दहा हजार कोटी दिले मुंबई बरोबर रस्ता चांगला आहे तर नवीन मार्ग काम सुरू केलंय आता आवडत आहे हाईट सांगतो तुम्हाला की बुलेट ट्रेन सुरू आहे मुंबई एवढं हायवे नवीन सुरू आहे दुसरा सेपरेट हायवे वेगळा आता जो आमदार हायवे आहे आताचा जुना तो सहा कधी आहे आवारसाहेब त्याला आता पुन्हा कॉन्क्रीटचं थर भरायचं काम सुरू केलेलं आहे चार चार पाच पाच बाबू कोंडी होते फक्त आणि फक्त पैसे काढण्याचं काम या ठेक्यांच्या माध्यमातून हे सरकार करतय आणि फक्त सर्वसामान्य गोरगरीब माणसाला नाणण्याचं काम करतय घोषणा मात्र मोठ्या मोठ्या आणि कार्यामध्ये काहीच नाही त्यामुळे आपल्याला विचार करावा लागेल तुमच्या आमच्या हिताचं तुमच्या आमच्या हक्काचं आणि तुमच्या आमच्या कल्याणासाठी या ठिकाणी गोरगर माणसाला न्याय मिळवण्यासाठी आपल्याला आपल्या विचारा सरकार या राज्यामध्ये या देशामध्ये आणावं लागेल म्हणून येत्या वीस तारखेला आपले उमेदवार सुरेश युग मात्रे मात्र यांच्या निशाने तुतारी या तुतारी घेतलेला माणूस या निशानेवर बटन दाबून आपण वळवामाला मला त्या ठिकाणी प्रचंड म्हणून निर्य करावं असं आवाहन करताना थांबतो धन्यवाद 現状しくお願いしま